गाईज, वॉकिंग करा, रनिंग करा, काही बी करा, चाला, फिरा, बसा, निजा, उठा, काही करा, पण या फिरायला या. तर या आराम कराय ना आणि बाकी नाहीत कशा एन्जॉय कराय ना त्या देखा या या पैसा पॉवर ऑफ मनी. तर तशी गोष्ट हो, मुक्काम पण नाही तर मुक्काम पण एन्जॉय ल्या. तर साक्षात भगवानना दर्शन व्हायचं आठ एवढा भारी वातावरण आहे या ठिकाणी, बरोबर आहे नाही? आणि खूप लोक येतात. प्रत्येक जागांना रूल राहता व तो जागाला बी किंमत राहा. अशी गर्दी व अशी जिंदगी जगणं पडं बाहेर.
तर मंडळी, आपण येलो जात जेवण करायला. तर आता आम्ही काय मागत जाते आता तुम्ही देखा.
आता आपण चालणार होती म्हणजे बीचवर, ज्या ठिकाणी बांधेलत ना त्या ठिकाणी जाय ना लाईटा बीटा एक नंबर व्ह्यूज. देखा तुम्ही कसे काय वाटतं, स्वर्गात गेल्यासारखं वाटतं की नाही? अशी गोष्ट व. आता आपण बागाबाग जाय ना आणि मग आता येवर चढू बरं, येवर चढीने जाऊ कार सोरीली पळस. तर मंडळी अंगला गज या या शहरात आहे, या देखा पूर्ण कलर लाल गज राहता. आणि आपला दादा सांगे राहणार गज अंग पडेल होता बुवा. आणि आता तो मस्तपैकी कंस्ट्रक्शन काम ज्या ठिकाणी चालू ना तर गज थवायला जायला अशा पोऱ्या पडता मला, हे की नाही? आणि आता या देखा लाईटा बीटा किती सही वाटता, डायरेक्ट एक नंबर वाटता, एक नंबर. आणि हवा बरीच चालू होते ना, मुळे मग आवाज आणि प्लस हवा अशा खाडखाड गडगड गडगड अशा करा. इथल्या मंडळी कशा व्ह्यूज आहे ना, एक नंबर, एक लाईन मध्ये दिसता. आणि गर्दी देखा अशा राहा, पुरा लोक एन्जॉय करायनात. फक्त एवढाच की पाणी नाही अटा, पाणी आत्म पुरामध्ये निघी जायला सोय. गाईज, वॉकिंग करा, रनिंग करा, काही बी करा, चाला, फिरा, बसा, निजा, उठा, काही करा, पण या फिरायला या, एक नंबर भारी वाटत. <laughs> देखा हे की नाही, कडा भारी वाटत नाही अशा चाली चाली फिरवत. आणि खावाला तुम्हाला जी लागणार ती होत. आणि गाड्याशी पार्किंग व समोरच हायवे व. तर मंडळी सुरक्षा तट ना ती देख कोणी काय करेल उद्घाटन काय ते अठ टोटल माहिती व ह बरोबर नाही. तर हे पूर्ण येशी उद्घाटन करेल का बांधलं तेवढा काय माहिती नाही, पण अशा आहे. आणि मंडळी पार आपाला तो लाईटचा कोपरा ना तो टपात जावा ना, तुम्ही देखू शकता एवढा भारी लाईटा दिशी राहणार ना बीचनी किनारला. तर तुम्ही डायरेक्ट विचार करा. तर या आराम करायनात आणि जवळच आपला देखा आपण नेहमीपेक्षा जास्त चाली येईल वज हे की नाही. आणि तंग ईर आहे ना तो म्हणजे विमान, तुम्ही देखू शकता अव विमान.
गडी नाही.
आपण नेहमीपेक्षा जास्त प्रवास ना चाली चाली इला गेलो होतो आणि जवळच रस्ता हायवे व आणि तुम्ही देखू शकता एवढा भारी नजारा दिशी राही ना समुद्रकडे काय ना आता अंधाराच पडी जायलत. आणि आपण आता ब्रिजवरही प्रवास कर ना आणि बाकी नाहीत कशा एन्जॉय कराय ना त्या देखा या या अशी पुरा नाची कुदी राही ना ती या. आणि मंडळी तुम्ही नाईटला उन्हास तुम्हाला रावाला सोयत ना लागत एवढ्यावत हे समोर हवाना मस्तपैकी पैसा द्या ना रेस्टॉरंट वत फॅमिली व त्यानंतर पर्सनल होतं अख्याच गोष्ट तुम्हाला म्हणजे पैसा दिलात का अख्याच गोष्ट पूर्ण होत्या ती माहिती ना, पैसा पॉवर ऑफ मनी. तर तशी गोष्ट मुक्काम पण नाही तर मुक्काम पण एन्जॉय ल्या हे की नाही. आपण खूप चाली चाली ना चांगला कोपरा वायरा केलं या जण अजून थकला नाही ते सामान या देखस की अजून बी ते सामान जैसे ते पावर आणि जोश डायरेक्ट त्या येताना पुरा झपाटी राहणार. तर तेच ना तोंडमध्ये काढायला प्रयत्न करू या कालमान गाली गाली पुरा हे करायना. आणि आपला दाजीने तर ट्रेनिंग आणलेलं हे देखाय पुरा झपाट राहणार एकदम जोश रनिंग आणि थकेल तुम्हाला त्याच गोष्ट वाटत देखायला भेटणार हे की नाही. तर आपण चाली चालीसनी फायनली अंग इला गेलो होतो आणि या ठिकाणी देख देखू शकतास तुम्ही भोलेनाथ बम बम भोले. तर आपण ज्या ठिकाणी शंकरजीनी मूर्ती हो ना त्या ठिकाणी आपण इला गेलो होतो चाले चाले. तर आपला दादूस दाजीस रस्ता क्रॉस कराना प्रयत्न चाली राही ना आणि एवढा भारी लुक ना एक नंबर मूर्ती वट. आणि आपण ना बसाला जागे देखील दे आणि समोरच बीच व हा. तर साक्षात भगवानना दर्शन व्हायचं आठ एवढा भारी वातावरण आहे या ठिकाणी, बरोबर आहे नाही. आणि खूप लोक येता आठ फिरायला दर्शन लेता. आणि आपण रस्ता फायनली हिला गेलो जा अजून अट एकदम थोडा बाकी हो, आपण तो कोपरा देखाडेल ना तो आणि अट आपल्याला अंग जावानामध्ये. तर चालेल मग आपण आता जाहीर आहे ना आपण थोडाफार काहीतरी खाना पडेल हे. तर आपण भूक लागेल होती त्यामुळे उन्हाव मग अठा वडापाव खावाला. तुम्ही देखू शकतास मस्तपैकी सर्विस व आणि आपला वडापाव अट हाजीरत. आणि या जुवानमय काढ काढत होतो खावा लटके जायला होतात.
वडापाव असतो
कशा राहता? तर आपण चाली राहणार ते म्हणजे दमननी गली असा मग
जशा काही मुले नाही गेल्या तसं काय
जशा काही नाही आपल्या मुलेरण्या सटाणा आणि पिंपळनेरण्या गल्या तशा आम्ही दमननी गल्या साम चाली राहणार हे की नाही. एक नंबर अशा व्ह्यूज. आणि आम्ही दोन जण मोर आणि दोन जण अजून मागत हे देखा या मागत अजून. तर अशा व चाला ना कडक चाला ना बेफिकीर होईन चाला ना फिरत राहा ना फक्त.
गाडीवर कसा भुरकन निघ जा माणूस पाय पाय कशा कवर गल्ल्या देख
हा गाडीवर माणूस भूर करी निघ जा पण पायी पायी ना अख्ख्या गोष्ट देखत जा, गल्या देख सगळा देख नेचर वगैरे कशा.
सगळा देख.
आणि आपला दोन जण अजून या देखा या बाग बाग राही ना ते मंडळी ठिकाणं ना ट्रॉफिकला गेलं तुम्ही देखू शकतास. आणि एवढी जागा अंग मोकळी व तरी जो तो जनतेने लाईन मज व अशा नियमत अंग देखा जो तो जनतेने लाईन मत आणि आपली करणार राहतात ना अशा चटकरी अठ फाडीम घाल ती फाडीम घाल अशा वय जातात. प्रत्येक जागाना रूल राह तव तो जागाला बी किंमत राह. ये बडे बडे बिल्डिंग अरे बाबा हे देख जागा तरी या गाडीवाला मोर जाऊ नाही दिरायनात अशी गोष्ट व रूल्स आणि अठ काहीतरी वही राय ना हे की नाही. बाग बाग कार्यक्रम हवा I think. तर आपण स्टेशनला पुरेल होतं मंडळी आणि वाजेल त्या सव्वा आठ. अशी जिंदगी जगना पड बाहेर. पण आपण उलटा फिरीश ना अजून ना कारण वर जिनावर सडी गेलं येवर त्यावर खाली उतरीन अजून जायला ना. आणि आपला त्यात दोन जण आहेत ना तेच नाही कृपा व त्याच्यामुळे आपल्याला परत रिटर्न येणार पण आई ट्रेन येलो होते आणि आपल्याला येवरी जावाना होता गाईज. हो हो प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आवी गयो. तर दर दिवसप्रमाणे आपण नेहमी आपल्या अड्डावरीला गेलो होतो मंडळी हे देखील तुम्ही. आणि हवा आपला दर दिवस ना अड्डावर पाणीपुरी खावा ना तर या मग मस्तपैकी पाणीपुरी खाया एक नंबर टेस्ट व अठ ते ना मग आम्ही फिरीश न ठजेज.
तर मंडळी आपण येलो आता जेवण करायला. आता आम्ही काय मागायचं ते आता तुम्ही देखा आई चाक नाही जायला. तर मंडळी आपला मंचुरियन ही लागेल देखू शकतास तुम्ही एकच नंबर आहे.
गरम गरमागरम मंचुरियन व तर तुम्ही या कारण की कशा मंडळी दिवसभर फेरी फेरी ना लांबा पडी जायलो होतो आम्ही बरोबर आहे ना दाजी?
खावायला काय मग देखा कोबी हा ते अशी मस्त यावर टाकली हो ना.
हां हां हे कोबी आहे आपले. हं, कोबी हो मस्तपैकी वर टाकली ना, मस्तपैकी खावाना. मस्त अशा ताता ताता धुकल्या नाही गिराय ना ये मग वाप का धुकल्यावर आणि बराच वेळ नाही तर चालेल.
काय ना लोट
मग आता आम्ही चम्मच ले जा.
या ना राहत.
दही टाक द्या थोडा थोडा, काय नाही तसे.
काय टाक रे.